रोटाव्हेटर एस आर टीमध्ये मग म, नाही वापरला पाहिजे.
नाही नाही, रोटाव्हेटर काय, एस आर टी मध्ये आपण खुरपं पण नाही वापरायला पाहिजे.
बर.
हा, खुरपं पण नाही. कोणत्याही प्रकारचा एस आर टी या तंत्रामध्ये कोणत्याही प्रकारचं टूल म्हणजे कोणत्याही प्रकारचं अवजार आणून जमीन नांगरणं, वाकरणं, उकरणं किंवा खुरपणं किंवा नांगरणं अशा प्रकारची कोणता हा जमिनीवर भूमातेवर केलेला अत्यंत वाईटातला वाईट अत्याचार आहे.
अवजार अवजार
तेव्हा असं कधीच करायचं नाही.
ते सर पहिल्या वेळेस करायला लागेल ना.
पण पहिल्या वेळेला एकदा करावं करणं लागेल, कारण त्याच्याशिवाय आपल्याला पुढचा अत्याचार थांबवता येणार नाही ना.
एकदा करायचं ना सुरुवातीला.
हा, एकदा अत्याचार करून घ्यायचा.
एकदा हे जमीन नांगरणी,
बरोबर आहे ना?
कुळवणी आणि त्याचं भुगा करून गादी वाफे, कायमस्वरूपी गादी वाफे एकदा केले की तुमचं काम कायमस्वरूपी झालं. वीस वर्ष असं मी म्हणतो, पण माझ्यापेक्षा जास्त
ते सत्तावीस वर्ष
सत्तावीस वर्ष.
नाही नाही हे सांगतात आयुष्यभर.
हा, नाही नाही नाही, पाण्याना चालण्याना ती माती खाली येते ना.
दबते दबते दबते.
हां.
हा नाही, ती फक्त नाली जी आहे त्या नाल्या आपल्या जेव्हा
हो.
रिपेअर करायचं समजा.
त्या ते रिपेअर करायच्या, एक दोन वर्षांनी रिपेअर करून मधली माती वर काढायची आणि नाल्या रिपेअर करायच्या, परंतु जमीन पुन्हा आयुष्यभर नांगरायची नाही.
धन्यवाद.